लागणार नाही. आपण सहकार्य करा. गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानाचा 11 सुटला. 11 मध्ये लढत चालू झाली.
11 पळतोय या मैदानातला.
ओपनचा रणसंग्राम कसा धुरळा उडतोय भर पावसामध्ये.
लढत चालू आहे 11. पलीकडे पक्ष्या पळतोय, अलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय. सोन्याची लढत झाली. काटाकीर दोन गाड्यात. वळवा 12 वळवा 12 वळवा आणि वळवळ करण्याची काय अवस्था होते बघा. राजू मासाळ ताते आपण या ठिकाणी यायचंय. अण्णा आपली पुस्तकाची वाट बघतात, आपण या ठिकाणी या.
गट क्रमांक 11चा निकाल आहे. सुंदर अशी लढत झाली 11 मध्ये. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 6 वरून धावली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न हॉटेल सोनाई गार्डा उरळी संग्राम भैया बनगर कोरेगाव 7878 ब ही गाडी विजाली. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.